तर वर्षभराच्या आतुरतेनंतर आपण गणेशोत्सवात या ठिकाणी आज पोहोचलेलो आहोत. तर जसं तुम्ही माझ्या मागे म्हणून बघू शकतात, पुण्याच्या तिसऱ्या मानाच्या गणपतीच्या इथं आपण आज येऊन पोहोचलेलो आहोत. तर काही भक्तांच्या प्रतिक्रिया आपण आज इथे जाणून घेऊया. बघूया कुठल्या तरी एका भक्ताला आपण त्याच्या प्रतिक्रिया विचारूया. दादा प्रार्थना करतायत, दादाची प्रतिक्रिया आहे. <laughs> नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
माधव कदम.
अच्छा, तर कसं वाटतंय तुम्हाला?
मी उस्मानाबादचा आहे, नवीन आहे पुण्यात.
अच्छा अच्छा
नवीन येऊन चांगलं वाटतंय.
अच्छा
पहिला मानाचा आम्ही कसबा केला, दुसरा तांबडी जोगेश्वरी, आता गुरुजी तालीम केलाय.
अच्छा
उत्तम ढोल ताशा वादन. माझी भाषा जरी पुणेरी वाटली तरी मी उस्मानाबादचा आहे.
अच्छा अच्छा.
चालतंय.
तर भाषेवरनं जज न करता ते जर सांगतायत की ते उस्मानाबादचे, तर आपण समजून घेऊयात की ते उस्मानाबादचे आहेत. तर कसं वाटतंय तुम्हाला पुण्यात येऊन हे सगळे गणपती वगैरे बघून?
खूप खूप छान, अगदी भक्तिमय वातावरण आहे, अगदी देवाच्या दारात आल्यासारखं वाटतंय.
अच्छा,
चांगले लोक आहेत, गोड बोलणारे लोक आहेत.
देवाच्या दारापर्यंत पोहोचलात, आत तेवढं जाऊ नका, परत पुन्हा माघारी या. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद दादा. कॅमेरामॅन अमन नदाफ सोबत Reporter yashwardhan shinde.